माझा वाढदिवस माझी भेट उपक्रमांतर्गत मुन्ना शेख यांच्याकडून दादा पाटील महाविद्यालयाला पाच हजार शंभर रुपयांची देणगी भेट. रयत शिक्षण संस्थेच्या दादा पाटील महाविद्यालयात कार्यरत असलेले सेवक व विद्यार्थी यांचा ज्या दिवशी वाढदिवस असतो त्या दिवशी शिक्षक, शिक्षकेतर सेवक व विद्यार्थ्यांकडून महाविद्यालयाला पुस्तके व रोख स्वरूपातील देणगी भेट दिली जाते. सदर उपक्रम महाविद्यालयातील प्राचार्य डॉक्टर संजय नगरकर यांनी सुरू केलेला आहे. या उपक्रमांतर्गत अनेक प्राध्यापक व विद्यार्थी महाविद्यालयाला पुस्तके व देणगी भेट देत असतात.
फुलणार आहे. एकच जोरदार टाळ्यांचा गजर आपण करूया. या देणगीचा स्वीकार दादा पाटील महाविद्यालयाचे सन्मान्य प्राचार्य डॉक्टर संजय नगरकर साहेब करत आहे.
नुकताच महाविद्यालयातील कार्यालयीन सेवक मुन्ना सरदार शेख यांचे चिरंजीव समद मुन्ना शेख यांचा वाढदिवस संपन्न झाला.
पाच हजार रुपयांची देणगी
सदर दिवशी मुन्ना सरदार शेख व सौ अल्फता मुन्ना शेख यांनी महाविद्यालयाला रोख रक्कम पाच हजार शंभर रुपये देणगी म्हणून महाविद्यालयाच्या गरीब विद्यार्थी फंडास दिली. याबद्दल प्राचार्य डॉक्टर संजय नगरकर, नगराध्यक्ष सौ रोहिणीताई घुले, सौ पूजाताई सूर्यवंशी, सौ आरतीताई थोरात, पत्रकार गणेश जेवरे यांच्या उपस्थितीत मुन्ना सरदार शेख यांच्या कुटुंबियांचा सत्कार करण्यात आला.
फुलणार आहे. एकच जोरदार टाळ्यांचा गजर आपण करूया. या देणगीचा स्वीकार दादा पाटील महाविद्यालयाचे सन्मान्य प्राचार्य डॉक्टर संजय नगरकर साहेब करत आहे. पाच हजार रुपयांची देणगी.
सदर देणगी महाविद्यालयाच्या गरीब विद्यार्थी फंडात जमा करण्यात आले आहे.